नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरडईची भाजी बनवणार आहोत. कुरडई म्हणजे गव्हाच्या चिक्कापासून बनवलेली कुरडई आणि त्यापासून आपण भाजी बनवणार आहोत. ही भाजी म्हणून पण खाऊ शकता तुम्ही, अथवा मग तुम्ही नुसतं जरी खाल्लं नाश्त्यामध्ये तरी खूप छान लागतं. एकतर हे पौष्टिक आहे, हेल्दी पण आहे आणि याच्यामध्ये औषधी गुणधर्म पण असतात. तर चला मग यासाठी आपण लागणारं साहित्य बघूया. हे बघा, आपण हे 4 कुरडई घेतलेले आहेत. गव्हाच्या चिकापासून बनवलेली कुरडई आहे ही. हे उन्हाळ कामामध्ये येतं. ही कुरडई कशी बनवायची, गव्हाचा चिक कसा घ्यायचा, गव्हाची कुरडई कशी बनवायची ह्याची पण मी रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, आपण हे 4 कुरडया घेतलेल्या आहेत. भुगा असेल तरी पण चालतो, पण सध्या माझ्याकडे भुगा नसल्यामुळे मी ही अख्खी कुरडई घेतली. आपल्याला ही आयत्या वेळेला थोडीशी कुस्करून घ्यायची आहे. आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ जी आपण 2 तास भिजत ठेवली होती, हे दाणे आहेत छानपैकी खमंग भाजलेले शेंगदाण्याचे. एक कांदा उभा चिरलेला आहे, तिखट, मीठ, मोहरी, जिरे, हळद, तेल आणि कोथिंबीर. चला तर मग आपण हे कुरडईची भाजी कशी बनवायची ती बघूयात. ही भाजी म्हणून तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता आणि नुसतं पण खायला अतिशय छान लागते. जसं आपण उपमा पोहे खातो त्या पद्धतीने खाल्लं तरी छान लागतं. चला तर मग आपण बनवून घेऊ. कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल, तेल छान गरम करून घेऊ. काही रेसिपी अशा असतात की अगदी थोड्या साहित्यामध्ये छान होतात, पण आजकाल अशी पद्धत निघाली की छोट्यातली छोटी रेसिपी जरी असली आणि कमी साहित्य तयार होणारी असली तरी पण इतकं साहित्य सांगितलं जातं त्याच्यामध्ये. तर विनाकारण काही अशा पारंपरिक रेसिपी असतात की त्या पारंपरिक पद्धतीने केले तरच छान लागतात. त्यासाठी आपण साहित्य कमी असले तरी हरकत नाही, पण त्याची जी ओरिजिनल चव असते ती तीच राहायला हवी. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे छान. आता आपण यामध्ये मोहरी मोहरी तडतडली की मस्तपैकी जिरे. आता आपण यामध्ये जिरे टाकलेले आहे. आता कांदा परतून घेऊया. यामध्ये आता शेंगदाणे, छान थोडासा खमंगपणा येण्यासाठी अगदी थोडंसं मीठ, कांदा ब्राऊन झालेला आहे छान. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे हरभऱ्याची डाळ जी आपण भिजू घातली होती. आता यामध्ये हळद, तिखट, तिखट थोडं अजून टाकूया. बरेच जण तिखट लाल रंगाचा वापरतात, ज्यांनी फक्त रंग येतो, दिसायला छान दिसतं पण तिखट नसतं. तशा तिखट तुम्ही वापरलं तरी चालतं. हे बघा छानपैकी आपलं हे तयार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ अगदी थोडं टाका, कारण आधी आपण थोडंसं परतताना टाकलेलं होतं कांदा परतताना, आणि याच्या कुरडईमध्ये पण मीठ असतं, त्या हिशोबाने मीठ टाका. आता पाणी छानपैकी उकळी घ्यायची याला एक. हे बघा याला छान उकळी आली. गॅस थोडासा बारीक करायचा, कोथिंबीर टाकायची आणि परत थोडासा गॅस मोठा करून उकळी येऊ द्या पाण्याला. आणि आता आपण ही कुरडई आहे ती अशी भुगा करून ही टोचती हाताला, त्यासाठी थोडासा अवकाश करा. हे बघा आता परत छानपैकी आपण एकत्र करून घ्यायचे आणि हे थोडं मंद आचेवरती शिजवून घेऊयात. याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि 10 मिनटं छानपैकी वाफ आणून घेऊ. 10 मिनटं झालेले आहेत. हे बघा छानपैकी वाफ आली आणि कुरडईची भाजी तयार आहे. आता गॅस बंद करून द्या.
ही बघा आपली अतिशय चवदार आणि पौष्टिक अशी कुरडईची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की नक्की पोहोचवायच्या आहेत हे विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही विचारायचं असेल किंवा काही सांगायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि माझ्या रेसिपी करून बघा, साध्या सोप्या असतात, नक्की करून बघायच्या. चला तर मग धन्यवाद.